देवघरात कोणते पवित्र ग्रंथ असावेत? गीता, रामायण, महाभारत ठेवण्याचे नियम कोणते? जाणून घ्या संपूर्ण माहिती. नमस्कार मंडळी, भगवंताच्या पूजेसाठी जसे देवमूर्ती आणि फोटो आवश्यक असतात, तसेच काही पवित्र ग्रंथ घरात ठेवणे देखील शुभ मानले जाते. पवित्र ग्रंथाचे घरात असणे म्हणजे साक्षात ईश्वराचा वास आणि सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवणे. पण काही धार्मिक ग्रंथ ठेवताना काही नियम आणि गोष्टींची काळजी घेणे आवश्यक ठरते. या व्हिडिओमध्ये आपण देवघरात कोणते ग्रंथ ठेवावेत, गीता, रामायण, महाभारत यांचे नियम कोणते आहेत आणि कोणते ग्रंथ ठेवू नयेत याची सविस्तर माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघूया देवघरात कोणते पवित्र ग्रंथ ठेवावेत. तर सगळ्यात पवित्र ग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता. तर भगवद्गीता हा हिंदू धर्मातील सर्वात पवित्र ग्रंथ मानला जातो. यामध्ये कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग यासारखे गूढ तत्वज्ञान समजावून सांगितलेले आहे. तसेच कुठल्याही व्यक्तीने गीतेचा अभ्यास केला तर जीवनातील संकटांवर मात करण्याची ताकद मिळते. तसेच भगवद्गीता देवघरात ठेवल्यास घरात ज्ञान, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. गीता वाचल्याने आध्यात्मिक उन्नती आणि मानसिक स्थैर्य प्राप्त होते. त्यामुळे भगवद्गीता देवघरात ठेवणे पवित्र ग्रंथ मानला जातो. मात्र भगवद्गीता ठेवताना त्याचे नियमित पठण करावे. तसेच गीता फक्त ठेवण्यासाठी नाही तर वाचण्यासाठी असते, हे पण लक्षात असू द्यावे. आता दुसरा पवित्र ग्रंथ म्हणजे रामायण. रामायण देखील देवघरात ठेवला तर चालतो. श्रीरामचरितमानस किंवा वाल्मिकी रामायण घरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. रामायण म्हणजे धर्म, सत्य, संयम आणि कर्तव्याचा सर्वोत्तम आदर्श आहे. घरात रामायण असल्यास पारिवारिक सौख्य, समाधान आणि सद्गुण टिकून राहतात. तसेच रामायण ठेवल्यानंतर त्याचे नियमित वाचन करावे. तसेच ग्रंथाचा योग्य सन्मान देखील राखावा. तसेच रामायणाचा अभ्यास केल्याने कुटुंबातील नाती बळकट होतात आणि दैवी कृपा मिळते. त्यामुळे रामायणासारखा पवित्र ग्रंथ देवघरात ठेवणे शुभ मानले जाते. आता तिसरा पवित्र ग्रंथ म्हणजे तो आहे विष्णू सहस्त्रनाम. तर विष्णू सहस्त्रनाम देवघरात ठेवणे शुभ मानले जाते. भगवान विष्णूच्या भक्तांसाठी विष्णू सहस्त्रनाम हा अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे. या ग्रंथात भगवान विष्णूच्या 1000 नामांचा समावेश असून त्यांचे पठण केल्याने मनशांती आणि समृद्धी मिळते. तसेच घरात विष्णू सहस्त्रनाम ठेवल्यास वास्तुदोष देखील नाहीसे होतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. परंतु या ग्रंथाचे नियमित पठण करणे अत्यंत आवश्यक असते. फक्त ठेवणे आणि पूजेविना दुर्लक्ष करणे अशुभ मानले जाते. आता चौथा पवित्र ग्रंथ म्हणजे शिवमहापुराण आणि देवी भागवत.
तर शंकराची उपासना करणाऱ्यांसाठी शिवमहापुराण हा ग्रंथ अत्यंत महत्त्वाचा आहे. या ग्रंथामध्ये भक्ती, योग, शिवतत्व आणि मोक्षमार्ग याबद्दल सविस्तर माहिती आहे. तसेच देवी भागवत ग्रंथात शक्ती उपासनेचे रहस्य आणि देवीच्या शक्तीचे विवेचन दिले आहे. तसेच घरात हे ग्रंथ ठेवल्यास मनशांती आणि आध्यात्मिक उन्नती देखील साधता येते. परंतु शिवमहापुराण आणि देवी भागवत ठेवल्यास त्यांच्या नियमांचे पालन करणे देखील आवश्यक आहे. शिवमहापुराणाच्या पठणाशिवाय त्याचे फक्त प्रदर्शन ठेवणे योग्य नाही. आता हे चार पवित्र ग्रंथ आपण बघितले. आता आपण बघूयात महाभारत देवघरात ठेवण्याचे नियम काय आहेत. तर महाभारत हा अत्यंत महान ग्रंथ असून तो राजकारण, धर्म, नीती आणि जीवनशास्त्र यांचा अद्वितीय संगम आहे. या ग्रंथातून कर्तव्य, सत्य, न्याय आणि धर्मपालन शिकायला मिळते. तसेच महाभारतातील भगवद्गीता अत्यंत शुभ मानली जाते आणि ती वाचनासाठी घरात ठेवू शकता. परंतु पूर्ण महाभारत ग्रंथ घरात ठेवणे टाळावे, कारण हा ग्रंथ घरात अशांतता निर्माण करतो असे मानले जाते. महाभारत युद्धाचे प्रतीक असल्याने त्याचा नकारात्मक परिणाम कुटुंबावर होतो असे देखील मानले जाते. महाभारत वाचायचे असेल तर ते ग्रंथालय किंवा मंदिरात ठेवणे अधिक योग्य मानले जाते. आता आपण बघूयात देवघरात ग्रंथ ठेवण्याचे नियम काय आहेत आणि पद्धती काय आहेत. तर पहिला नियम म्हणजे पवित्र ग्रंथ कायम स्वच्छ आणि सुस्थितीत ठेवावेत. दुसरा नियम म्हणजे ग्रंथ झाकून ठेवावेत आणि त्यांना धूळ लागू देऊ नये. तिसरा नियम, ग्रंथावर हार, फुले किंवा प्रसाद ठेवू नये. चौथा नियम, ग्रंथ वाचल्यानंतर त्याचे पुनःपूजन करून योग्य ठिकाणी ठेवावेत. पाचवा नियम, पवित्र ग्रंथ केवळ ठेवण्यासाठी नसतात, तर त्यांचे नियमित वाचन करणे देखील आवश्यक असते. आणि सहावा नियम, जर ग्रंथ खराब झाले किंवा फाटले तर त्यांचे विसर्जन योग्य पद्धतीने करावे. तसेच अस्वच्छ किंवा पाय लागेल अशा ठिकाणी ग्रंथ कधीही ठेवू नयेत. कधीही पवित्र ग्रंथ उघड्यावर सोडू नयेत. तसेच ग्रंथ फाटल्यास त्याचा योग्य विधीने विसर्जन करावे आणि त्याऐवजी नवीन ग्रंथ घरात आणावा. तर या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात बघूया. घरात कोणते ग्रंथ ठेवावेत, त्यांचे नियम आणि महत्त्व जाणून घेतल्यास धर्मशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. श्रीमद भगवद्गीता, रामायण आणि विष्णू सहस्त्रनाम हे अत्यंत शुभ ग्रंथ मानले जातात. तर महाभारत पूर्ण ग्रंथ घरात ठेवणे टाळावे. मंडळी, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली का? माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या ग्रुपमध्ये देखील ही माहिती शेअर करा, इतरांना देखील त्याचा लाभ मिळू द्या. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.